तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील Tiradshetमध्ये. म्हाडा रोडपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर मी आणलेला आहे आपल्यासाठी रो हाऊस प्लॉट, ज्यामध्ये आपल्याकडे आहे सत्तर वारापासून हे रो हाऊस प्लॉट. लोकेशन आहे भोर टाउनशिपमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो हा पूर्ण लेआउट आहे. या ठिकाणी सत्तर वारापासून मिडल आणि कॉर्नरचे दोघेही प्लॉट उपलब्ध आहेत. त्यासोबत आपल्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये इथे बारा आणि नऊ मीटरचे इंटरनल रोड बघायला मिळत आहेत. साईडला आपण बघू शकतो म्हणजे आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्या बाजूला ओपन स्पेस आहे, जो की दोन हजार बाराचा ओपन स्पेस असणार आहे. इथे हा पाठीमागचा देखील एक मोठा प्रोजेक्ट आहे, जो की आहे ली रेगलिया. या प्रोजेक्ट पासून फक्त आठशे मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्ट पासून सातपूर एमआयडीसी पाच किलोमीटर आहे आणि अंबड एमआयडीसी सुद्धा पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी त्र्यंबक रोड आपल्या प्रोजेक्ट पासून दोन किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे आणि त्यासोबतच नाशिक सीबीएस आपल्या प्रोजेक्ट पासून दहा किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. आपल्या प्रोजेक्टकडे येण्यासाठी दोन कनेक्टिव्हिटी आहे, ज्यामध्ये म्हाडाचा एक रोड आहे आणि त्यासोबतच या बाजूला असलेला हॉटेल नानाचा मळा जो की त्र्यंबक रोडला आहे, तिथून सुद्धा एक कनेक्टिव्हिटी आहे आणि दोघाही साईडनी दोन दोन किलोमीटरवर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. तर अशा या आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बारा लाख एक्कावन्न हजारापासून प्लॉट उपलब्ध होणार आहे आणि वाराचा भाव बघितला तर अठरा हजार रुपये पर वार तुम्हाला या ठिकाणी प्लॉट मिळणार आहे. प्लॉटची स्टार्टिंग होती सत्तर वारापासून आणि यापेक्षा मोठे कॉर्नर प्लॉट देखील आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. Row house plot आहे. अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या प्रोजेक्टवर नक्की व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा भोर टाउनशिपचा प्रोजेक्ट. आवडला असेल नक्की लाईक करा, Subscribe करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.